या देशामध्ये आम्ही शाहू फुले आंबेडकर या विचारानं आम्ही चालतो असं सांगतो. शाहू महाराजांनी मी मगाशी सांगितलं तसं देशामध्ये पहिल्यांदा आरक्षणाचा विचार मांडला. आपल्या राज्यामध्ये मागासलेल्यांना पुढे येण्याची संधी निर्माण करून दिली. या देशामध्ये महिला शिकल्या पाहिजे, शिक्षणाशिवाय माणूस शहाणा होत नाही. या देशामधल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी पंचमद्वारच्या समोर निवेदन देणारे महात्मा फुले हे शेतकऱ्यांच्या मागण्याही तेवढ्या धडाडीने करत होते आणि भारतातल्या महिलांना शिक्षण देण्याचं काम देखील आग्रहानं मांडत होते. आणि ह्या दोघांचे विचार एका चांगल्या चौकटीत बसवण्याचं काम डॉक्टर आंबेडकरांनी घटना देऊन आपल्याला दिलं. म्हणून आम्ही सांगतो की शाहू फुले आंबेडकरांचा विचार आम्हाला मान्य आहे.